प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मोहरमच्या निमित्ताने वळसंग येथे किच्च व देव नदीला जाण्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. मोहरमच्या पार्श्वभूमीवर वळसंग येथे पारंपरिक किच्च कार्यक्रम व देव नदीला जाण्याचा विधी उत्साहात आणि सलोख्याच्या वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषेत निघालेल्या मिरवणुकीने वातावरण भक्तिमय केले. कार्यक्रमादरम्यान समाज बांधवांनी एकोप्याचे दर्शन घडवत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. मोहरम कमिटीच्या वतीने कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.